ठिबक सिंचनाचं महत्त्व आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला समजलं. बहुतांशी शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात ठिबक केली आहे. ठिबक करत असताना पैशांची तर अडचण होतीच. मग ते तुम्ही कोणी व्याजाने घेतले, कोणी कर्जाने घेतले, कोणी बिचाऱ्या लोकांनी जे बचत करून ठेवले होते ते पैसे वापरले. पण ठिबक सिंचन केल्यानंतर तुम्हाला भरपूर प्रॉब्लेमचा सामना करावा लागला. जसं की तुमच्या ठिबकचं जिथून पाणी पडत होतं तिथे सफेदपणा आला, त्याच्यामुळे ठिबक चोकअप झाली. एक समान पाणी पडत नाही आहे, त्याच्यामुळे पिकाची एक समान वाढ झाली नाही. आणि तुम्ही जे काही स्वप्न पाहिलं होतं की बाबा ठिबक सिंचन टाकल्यामुळे तुम्हाला हे उत्पादनात वाढ होईल, दोन पैसे शिवाय भेटतील, तर ते व्यवस्थित झालं नाही. तर याच्या मागे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ठिबक सिंचनाबद्दलची माहिती. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच देणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे परमिसिबल लेंथबद्दल. परमिसिबल लेंथ म्हणजे काय? परवानगी योग्य लांबी. म्हणजे ठिबक सिंचनाची जी नळी आहे त्याची लांबी तुमच्या सबलाईनपासून किती लांब टाकावी हे फार महत्त्वाचं आहे. ह्या विषयात भरपूर अभ्यास झालेला आहे, भरपूर विद्यापीठांनी भरपूर रिसर्च पेपर पब्लिश केले आहे आणि सर्व अभ्यास झाल्यानंतर अनुभवाने एक गोष्ट अशी समजली आहे की तीन प्रकारची ठिबक मार्केटमध्ये भेटते, 12 mm, 16 mm, 20 mm. तर 12 mmची ठिबकची नळी पाईपलाईनपासून जास्तीत जास्त 125 ते 150 फुटापर्यंतच वापरली पाहिजे. 16 mmची ठिबकची नळी पाईपलाईनपासून 180 ते 220 फुटापर्यंतच वापरली पाहिजे आणि 20 mmची नळी तुमच्या पाईपलाईनपासून 250 ते 300 फुटापर्यंतच वापरली पाहिजे. आणि तुम्ही जर ह्या लांबीचं महत्त्व किंवा ही लांबी योग्य प्रमाणात टाकली तरच तुम्हाला ठिबक सिंचनाचा परिपूर्ण फायदा भेटेल आणि तुम्ही जो काही खर्च केला आहे तो पैसा पूर्णपणे वसूल होईल. आता कृपया करून शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा कमेंट करू नका की बाबा तुम्ही म्हणताय 16 mm 180 ते 220 फुटच टाका आणि आम्ही 300 फूट टाकली तरी चालते. अहो साहेब, 180च्या स्पीडवर चालवल्यावर गाडी 180च्या स्पीडवर चालवल्यावर दरवेळेस अपघात होईल असं जरुरी नाही आहे, पण त्या परिस्थितीत अपघात व्हायची शक्यता जास्ती आहे. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की या माहितीमुळे शेतकऱ्यांना फायदा होईल, तर ही माहिती तुमच्या त्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. हिला तुमच्या प्रत्येक फेसबुक ग्रुपवर शेअर करा, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. आणि जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून सबलाईनच्या लांबीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सबलाईन टाईप करा, मी ती पण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल.